नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला बनवायचे उडदाचे पापड. तर ते कसे बनवायचे ते आता आपण बघूया. तर ही दोन किलो डाळ आणलेली आहे मी आणि ती दळून आणली, वाळवून दळून आणली आणि ते चांगलं पीठ आता हे बघा असं चांगलं तयार झालेलं आहे त्याचं. आणि मग आता आपण हे पाणी केलेलं आहे, ते पापड मा पापड करायला हे पाणी केलेलं आहे. तर हे पाण्यामध्ये सगळं साहित्य असतो, मिरी, पापडखार. तर हे मसाला पॅकेट मिळतं रामबंधूचं, ती दोन पॅकेटं, दोन किलोला दोन पॅकेटं टाकायची. आणि मग ते ग कोमट कर चांगलं उकळून घ्यायचं पाणी, थंड झालं पाणी की मग टाकायचं थंड. तर ह्यानी का उकळायचं, तर कारण की पापड खुसखुशीत होतात म्हणून. आणि थोडं थोडं टाकून, जास्त एकदम पाणी नाही टाकायचं, असं थोडं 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 पाणी घेऊन पीठ असं मळावं लागतं, जास्त नाही टाकायचं कारण की ते मग चिकट असतो. आणि कडक पीठ मळायचं म्हणजे पापड चांगले खुसखुशीत होतात. तर अशा प्रकारे आपलं सगळं पीठ असं मळून घेतलेलं आहे बघा, असं कडक मळायचं. जेवढं असं कडक मळलं ना मग पाट्यावर उद्या मी दाखवेल तुम्हाला कसं ठोक असं ठोकायचं चांगलं ते पीठ, म्हणजे मग एकदम चांगलं मऊ करून घ्यायचं. आणि मग नंतर हां नंतर पापड लाटायचे. थोडंसं तेल लावायचं असं गोळ्याला आणि असं चांगलं असं चांगलं थोडं मळून असं साईडला ठेवायचं, नंतर डब्यामध्ये ठेवून द्यायचं. डब्यात ठेवा नाही तर पिशवीत नाही ठेवायचं, कारण की आता उन्हाळा आहे ना, त्यामुळं आपलं स्टीलच्या भांड्यातच ठेवायचं. तर आपण असं काल पीठ भिजवलेलं आहे पापडाचं, तर ते आता आपण बघूया. हे बघा, असं आपलं पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण हे पीठ थोडं तेल टाकायचं याच्यावर, असं थोडं तेल, आणि असं चांगलं पीठ कुटून घ्यायचं ते, म्हणजे पापड चांगले होतात. जेवढं कुटून चांगलं तेवढे पापड एकदम ठिसूळ पापड होतात, एकदम मस्त. असं कुटून घ्यायचं सगळं पीठ. उठल्या उठल्या एकदा पीठ असं ठोकून घ्यायचं चांगलं वरवट्यावर, आणि जेव्हा तुम्ही कराल तेव्हा परत एकदा कुटून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे पीठ मऊ करायचं कुटून कुटून, आणि प्लास्टिकच्या पिशवीत असं ठेवून द्यायचं, कारण ते कडक होतं ना म्हणून. अशा प्रकारे परत असं पीठ दोन्ही हाताने ताणून घ्यायचं, एकदम मळून मळून असं मऊ करून घ्यायचं. नंतर असा त्याचा रोल बनवायचा, असा लांब, हे बघा, असा रोल बनवायचा. असा सुती दोरा घ्यायचा, जाड दोरा, हे बघा, थोडं थोडं असं करून, कारण हे पीठ लगेच कडक होतं, त्यामुळं थोडं थोडं करायचं. पापड लाटायचे, पीठ एकदाच कुटून ठेवायचं सगळं, आणि नंतर मग परत लाटताना थोडं थोडं पीठ कुटायचं आणि असं क आणि अशा लाट्या पाडून घ्यायच्या.
कसं लाटणं दिलंय मला. लाटा.
कर.
अच्छा अच्छा. हा, असं असं करा.
करा पटापटा पटापट,
साऊ.
काहीच करून द्या ना ते.
नाही देणार.
आपले पापड सगळे तयार झालेले आहेत. ते बघा असे वाळत टाकायचे, फॅन खाली ठेवायचे हे पापड. मग नंतर जरा थोडंसं ऊन दाखवायचं त्याला. हे दोन दिवस चांगले वाळवायचे. आणि आवडले असल्यास मला माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता आपले हे दोन दिवस झालेले आहेत पापड करून. आता हे चांगले वाळलेत. तर दोन किलोचे हे बघा एवढे पापड होतात. तर आता आपण हे तळून बघूया कसे लागतात ते, कसे खुसखुशीत होतात ते. हा, अशा प्रकारे आपले पापड तयार झालेले आहेत उडदाचे. तर हा बघा किती छान दिसतो. हा बघा. तर आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसे वाटले पापड ते.